नमस्कार बांधवांनो, तर मी बसस्थानकावरती गावाला जाण्यासाठी गेलो तर त्या ठिकाणी बराच वेळ गाडीला असल्यामुळे, एस टीला असल्यामुळे मी त्या ठिकाणी बाकडावरती बसलो. तर त्या ठिकाणी एक व्यक्ती आला आणि तो इत एवढा पिलेला होता की त्याला चालतासुद्धा येत नव्हतं. त्या ठिकाणी तो आल्यानंतर मराठा समाजाचं नाव घेऊन एवढ्या गलिच्छ भाषेमध्ये शिव्या देत होता की मी तुम्हाला सांगू सुद्धा शकत नाही. एवढ्या मोठ्या मोठ्याने शिव्या देत होता आणि तो का देत होता तर असं बोलत होता की आमच्या पंकजा ताईंना पाडलं आणि पुढे मराठा समाजाच्या नावाने शिव्या देत होता. आणि खरं तर पाहिलं तर आपण जर पाहिलं तर मराठा समाजाने पंकजाताईंना का मतदान केलं नाही ही आपण कारणं पाहू. कारण पंकजाताई एकदाही बोललेलं नाहीत की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी मी पूर्णतः पाठिंबा देईल, असं एकदाही बोललेलं नाहीत. आणि असंही कधी बोललेलं नाहीत की पुन्हा की मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी, म्हणजे असं ओबीसीतून न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करील, असंही एकदाही बोललेलं नाहीत. तर मग मराठा समाजाचा कोणता कोणत्या तोंडाने पंकजाताईंना मतदान करायचं होतं हेही तुम्ही सांगा. आणि त्यानंतर बीडला म जे आपल्या भारत देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, ते सुद्धा स्वतः बोलले की जर ओबीसीमधून आरक्षण, म्हणजे हिंदीमधून असं बोलले की ज्या जब ओबीसी का आरक्षण कोई पिछले दरवाजे से लेके जाएगा तो ऐसा भारतीय जनता पार्टी होने नहीं देंगी. म्हणजे याचा अर्थ असा होतो की मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी आम्ही आमचा पूर्णतः नकार आहे, आमचा विरोध आहे, असाही अर्थ होतो. आणि त्या ठिकाणी जर पंतप्रधान देशाचे बोलत असतील की मराठ्यांना आरक्षण मिळवून आम्ही देणार नाहीत, तर त्या ठिकाणी पंकजाताई का देणार होत्या, मराठा समाजाला काय देणार होत्या, मग न्याय कसा देणार होत्या, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि पंकजाताई स्वतः कधीही बोलल्या नाहीत की ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी माझा पाठिंबा आहे म्हणून. मग मराठा समाजाने का त्यांना मतदान करायचं होतं? आणि तुम्ही जर मराठवाड्यात पाहिलं तर महायुतीला फक्त एकच जागा मिळाली आहे, बाकीच्या जागेवरती स पाडलेलं आहे, हेही सर्वांनी लक्षात घ्या. जर हे सरकार मराठा समाजाला न्याय देण्याच्या बाजूने नसल, जर जे म्हणजे आमच्या मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी नसल, तर मग आम्ही का त्यांना मतदान करायचं होतं? म्हणजे मतदान करूनही आमच्यावरतीच आमच्यावरती म्हणजे अन्याय आमच्यावरतीच करून घ्यायचा होता का, हेही तुम्ही लक्षात घ्या. आणि उगाच विनाकारण मराठा समाजाला वरती शिव्या देऊन, मराठा समाजाला शिव्या देऊन त्यांना भडकवण्याचा प्रयत्न करू नका, ही सर्वांना विनंती आहे. आणि मलो हे भारत देश हा लोकशाहीचा राज्य आहे, आपला राज्य आहे, आपलं देशही आहे लोकशाहीचा, त्याच्यामुळे प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे कोणाला मतदान करायचं आणि कोणाला नाही करायचं हे प्रत्येक नागरिकांनी ठरवलेलं आहे आणि ते प्रत्येकाला ठरवण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणून विनाकारण अशा शिव्या देऊन मराठा समाज असेल त्यांना भडकवण्याचा प्रयत्न किंवा तसंच इतर समाजामध्ये अशांतता पसरेल असा कोणीही प्रयत्न करू नका. आणि जर असे काही समाजकंटक करत असतील तर त्यांनी अशा अशा लोकांना पोलीस प्रशासनाने त्यांना ताब्यात घेऊन योग्य ते कारवाई करायला पाहिजे. आणि तसं मराठा समाजामध्येही काही समाजकंटक आहेत, असे समाजकंटकांनीही अशी अशांतता पसरेल, कारण दोन अनेक समाजामध्ये वादविवाद होतील असं कुणीही वक्तव्य करू नका. हे मराठा समाजालाही बांधवांना विनंती आहे, कारण आपल्याला हे लढा शांततेने लढवायचा आहे. हे सर्व मराठा समाजाला कळकळीची विनंती आहे. आणि जर आपल्या माता माऊल्यावरती लाठीचार्ज झाला, त्या ठिकाणी त्यांची डोके फोडण्यात आली आणि त्या ठिकाणी जर त्यांच्यावरतीच पुन्हा गुन्हे दाखल केल्या केले जा गेले आणि त्यांना अजूनही गुन्हे मागे घेतलेले नाहीत, तर मग आम्ही कोणत्या तोंडाने ह्यांना मतदान करायचं होतं महायुतीला, हे तुम्हीच उत्तर सांगायचं. आणि जर मराठा समाजाला न्याय मिळण्यासाठी हे सरकार प्रयत्न करत नसेल तर आम्ही का त्यांना, आमचा काय अधिकार आहे की त्यांना मतदान करायचं? ही लोकशाहीचं राज्य आहे, लोकशाहीचा देश आहे, म्हणून प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. म्हणून कुणीही दडपशाहीचा प्रयत्न कुणी करायचा नाही. प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, प्रत्येकाने ठरवायचं आहे की कुणाला मतदान करायचं आहे. म्हणून अशी कुणी दडपशाही करू नका आणि आपण गाव पातळीवरती भांडणं खेळू नका, कारण हे राजकारणी लोकांसाठी आपण कधीही भांडणं खेळू नका, कारण राजकारणी लोक कधीही शत्रूसुद्धा मित्र होऊ शकतात. त्याच्यामुळे आपण अजिबात भांडणं करू नका. आणि कुणीही जरी निवडून आलं, आता जरी समज मराठा समाजाने समज बजरंग सोनवणे यांना मतदान केलं तरी मराठा समाजाचा म्हणजे असा वैयक्तिक फायदा काहीच नाही म्हणायचं. आणि पंकजाताई जरी त्यांना मतदान केलं ते जरी निवडून आले तरी वंजारी समाजाचाही काही त्यात म्हणजे असं वैयक्तिक काही फायदा नाही आणि मराठा समाजाचाही फायदा नाही, हेही सर्वांनी लक्षात घ्या. आणि म्हणजे राजकारणी लोक हे फक्त त्यांच्या स्वार्थासाठी असतात, ते कोणत्या समाजासाठी नसतात. म्हणजे कोणतेही राजकारणी असू, हे सर्व समाजाने लक्षात घ्या. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की अजिबात आपण भांडणं खेळू नका. आणि कारण आपले जे आपलं म्हणजे सर्व जाती धर्माची एक आपली मैत्री असते ती त्या ठिकाणी तुटेल असं कुणीही वक्तव्य करू नका. हे सर्व मी बांधवांना विनंती करतो. आणि अशा कोणीही शिवीगाळ करत असेल, कोणालाही असं मन दुखवा दुखवायचं काम करत असेल तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने त्याच्यावरती योग्य ती लक्ष देऊन त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. हे सर्व पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.